हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां हां, एक मिनिट.
अनुभव शेअर करायचा आहे?
होय होय होय.
हां, हां, हां.
आले, एक मिनिट.
हं.
असू दे, खाली घालू नको. हां ताई, अनुभव शेअर करायचा होता मला.
हां. कुठून बोलताय ताई?
हा नंबर माझा काल मी शेअर केला होता बघा. हा व्हॉट्सॲपला मला पाठवायचं होतं म्हणताना मी कोल्हापूर जिल्ह्यातनं बोलते.
बरं, बरं, बरं. काय अनुभव आला?
हां. एक मिनिट. हां, मी एकदा पूजा करत होते, मी व्हिडिओ पाठवलाय बघा व्हॉट्सॲपला तुम्हाला.
अच्छा, अच्छा. हां.
उदबत्तीचा एक आणि दिव्यात चंद्रकोर आलाय ते एक.
हां. अच्छा, अच्छा. हां, म्हणजे स्वामी
बघितला नाही ना तुम्ही? बघितला आहे आज.
आज बघितलाय का? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मी पूजा करताना का नाही रोज दिव्यात असं फुलं यायची मला, म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ रोज.
हां. अरे वाह!
आणि मी एक दिवस पूजा करताना का नाही दिव्यात फूल आलं नाही. मग माझं लक्ष तिकडंच असणार ना, इकडं पूजा करण्यापेक्षा दिव्याकडं लक्ष जास्त असणार.
<laughs> अच्छा.
<laughs> असं व्हायचं.
हां.
म्हणजे मला कसं वाटायचं, दिव्यात फूल आल्यामुळं स्वामी आशीर्वाद देतात ही माझी भावना असायची.
हां, अस्तित्व आहे त्यांचं.
आहेत आपल्यासोबत.
हं.
मग मी दिव्याकडंच बघत होते तर माझं लक्ष सगळं दिव्याकडंच.
हं. हं, हं, हं.
अजून फुल आलं नाही, अजून फुल आलं नाही, रोज येत होतं ना, म्हणून माझी अपेक्षा जास्त असायची.
हो, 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 हो.
मग नंतर इकडं उदबत्ती लावलेले बघा मी.
हं.
उदबत्ती कशी आहे, ते पुढं प्लेट आहे आणि त्याला वर स्टँड आहे आणि स्टँडला स्प्रिंग आहे आणि त्या स्प्रिंगमध्ये ते प्रेस करून बसवलं की नाही पुढं उदबत्ती राहते आणि त्या प्लेटमध्ये त्याची विभूती पडते.
अच्छा. अरे वाह!
मग त्या व्हिडिओमध्ये दिसतंय बघा तुम्हाला, आज पाठवले मी.
बरं, बरं. नक्की बघते मी ते.
मग ते उदबत्ती आहे पुढं काय, पण स्वामींनी मला कसं दर्शन दिलं बघा, त्या विभूती पडते की नाही त्यातून त्या रक्षातनं धूर यायला लागलाय.
हां, हां. हं. हां. अरे वाह! किती छान.
हां हां, माझं लक्ष सगळं दिव्याकडं, पण स्वामींनी म्हटलं मी इथं आहे. <laughs>
आहे माझं अस्तित्व इथे आहे, घाबरू नकोस.
हां, घाबरू नकोस असं.
माझं लक्ष आहे तुझ्या संसाराकडे.
हां, मग तेव्हापासून मी ठरवलं की स्वामींना असं सारखं हे करायचं नाही.
<chuckles>
स्वामी दर्शन देऊ देत नाही देऊ देत, ते आपल्या सोबत असतातच <laughs> हे मी ठरवलं.
बरोबर. कसं बोललात. अगदी बरोबर आहे.
हां, हा, प्रत्येक वेळी त्यांना तुम्ही आहे का आहे का असं म्हणून त्रास देण्यापेक्षा हा ते कायम सोबत असतातच आपल्या.
खूप हां, हां. बरोबर. अगदी, अगदी.
काहींना फुलाच्या ह्याच्यातनं प्रचिती देतात. प्रत्येक सेवेकरांना वेगवेगळ्या ह्यानं त्यांनी प्रचिती देतात.
हो ना. हो, हो.
हा.
खरंच ताई.
आणि
हं.
नंतर त्याच्यानंतर मी गुरुपौर्णिमे दिवशी पूजा केले होते ना, तेव्हा तुम्हाला ते पण व्हिडिओ फोटो पण पाठवले आणि व्हिडिओ पण पाठवले.
हं, हं, हं.
मग तेव्हा मी अजिबात अपेक्षा केली नव्हती म्हणजे दिव्यात फूल यावंच असं म्हणून, पण त्या दिवशी बरोबर चंद्रकोर किती कोरीव आलाय बघा, पाठवलं मी तुम्हाला व्हिडिओ.
अच्छा. अच्छा. वॉव! मी नक्की बघते ताई हां. मी शेअर करते हां. श्री स्वामी समर्थ.
हा, नाही अजून एक ते तुम्हाला माहिती सांगायची होती. भगतताई आहेत ना,
हां, हां, हां.
भगतताई आमच्या गावाजवळच आहेत, त्या जवळच आहेत.
अच्छा, मग तुम्ही भेटले का त्यांना?
त्या नाही भेटलो नाही, पण आम्ही संपर्कात असतोय व्हॉट्सअपवर किंवा फोनवर बोलत असतोय. मग मी ते अंबा मातेचं गाण्याचं व्हिडिओ पाठवलं बघा, ऐकला काय तुम्ही?
हां. हां, हां, हां.
ते त्यांनी म्हटलेलं आहे, ते मला सांगायचं होतं.
कोणी म्हटलेलं आहे?
आणि ते तुम्ही भगतताईंनी म्हटलेलं आहे, त्यांचा आवाज आहे तो. त्यांनी मला सेंड केला होता व्हॉट्सअपला.
अगो बाई!
किती सुंदर आवाज आहे बघा, लता मंगेशकर सारखा आवाज आहे त्यांचा.
अरे बापरे! नक्की, नक्की ऐकणार ताई मी.
हा, आणि ते व्हिडिओमध्ये शेअर पण करा त्यांचा व्हिडिओ आणि त्यांचं नाव पण सांगा.
हं. बरं, बरं.
<laughs> भगतताईंनी म्हटलेलं आहे तो गाणं.
बरं, बरं ताई.
ते व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलंय आणि उदबत्तीचं पण व्हिडिओ पाठवलंय आणि ते हे दिव्यात चंद्रकोर आलेला व्हिडिओ पण पाठवलाय आणि फोटो पण पाठवलाय.
बरं, बरं. हां, हां.
ते सुद्धा ते ह्याच्यात अनुभवमध्ये शेअर करा.
अरे वाह! हो, नक्की, नक्की ताई हां.
<laughs>
मी शेअर करते ताई.
हा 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 हा.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हा.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.